नमस्कार, Pune Prime News आपलं स्वागत. पोलीस उपनिरीक्षक या पदाचं स्वप्न पाहून मोठ्या कष्टानं या स्वप्नाच्या दिशेनं घोडदौड करून घरची एक शेतकरी पार्श्वभूमी असताना अडीअडचणीमध्ये शिक्षण पूर्ण करून आता या पदाला ज्यांनी गवसणी घातली आहे ते वैभव उर्फ माऊली बाळासाहेब भोगल हे आज आपल्याबरोबर आहेत. स्वागत तुमचं वैभवजी.
Thank you sir.
तर हे स्वप्न तुम्ही आता पूर्ण केलंय. नुकत्याच लागलेल्या या परीक्षांच्या निकालामध्ये तुम्ही हे यश संपादन केलंय, पण हे स्वप्न पडायला केव्हा सुरुवात झाली?
सर, इंजिनिअरिंग झाल्यानंतर जॉब करत होतो काही दिवस. त्याच्यामध्ये जॉब करत असताना आपण काहीतरी समाजाचं बांधिलकी लागतो आणि त्यामध्ये लोकांचं इंटरेक्शन येत नव्हतं. माझं एक जॉबची पार्श्वभूमी असायची 8 ते 4, 4 ते 12 अशी असायची. त्यामुळं काहीतरी समाजावर सारखं कॉन्टॅक्ट असण्याची गरज आहे. लहानपणापासून सवय लागलेली माणसांच्यात राहण्याची वगैरे, त्यामुळे त्या जॉबमधून भेटत नव्हतं. त्यामुळं नवीन काहीतरी ऑप्शन म्हणून हे स्पर्धा परीक्षेकडे वळलो.
इंजिनिअरिंग कुठल्या ब्रँचमध्ये गेलं?
Sir, mechanical engineering.
Okay. पण आता हा पुढचा सगळा अभ्यास करताना या मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा किंवा त्यावेळेला ज्या काही अभ्यासाच्या चांगल्या सवयी लागल्या त्याचा कितपत फायदा झाला?
सर, त्या सवयीचा बराचसा फायदा झाला, कारण तिथं जी अभ्यास करायची सवय लागली ती जडली सवय, ते आजपर्यंत ते चालूच आहे. त्याचा होतो आणि बऱ्याचशा गोष्टी इंजिनिअरिंगमध्ये शिकलो, त्याचा वेळोवेळी फायदा होईलच आता.
आता थोडंसं मागे जाऊयात. म्हणजे तुम्ही आता सोरतापवाडी या भागामध्ये आता इथे राहतात, उरुळी कांचन जवळ. पण तुम्ही इथं म्हणजे किती वर्षांपूर्वी आलात आणि घरची म्हणजे आई वडिलांची शेतमजूर अशी पार्श्वभूमी, तर त्यावेळी म्हणजे कसं हे सगळं तुम्ही पूर्ण केलं त्यावेळेचं शिक्षण?
सर, एक 27-28 वर्षापूर्वी आईवडील म्हणजे उदरनिर्वाहाच्या कारणासाठी सोरतापवाडीला शिफ्ट झाले होते. मूळचे आम्ही करमाळा तालुक्यातले बोरगावचे आहेत. दुष्काळ, बारमाही पाणी नसल्यामुळं इकडं यावं लागलं उदरनिर्वाहासाठी. आणि इथं आल्यानंतर शेतमजुरी करणे म्हणा किंवा वाट्याने शेती करणे, फुलाचं मेनली फुलं वगैरे केले जायचे. त्यातूनच पुढं मग शिकत गेलो हळूहळू, घरची कामं करत वगैरे लहानपणाचं शिक्षण वगैरे झालं.
भावंड किती तुम्ही?
सर, एक मोठा भाऊ आहे.
ते काय करत होता?
सर, तो करमाळ्याला असतो. तो शेती करतो आणि त्याचा एक यूट्यूब चॅनल आहे, तो चालवत असतो.
बरोबर. आणि तुमचं शिक्षण मग आता तुम्ही इंजिनिअरिंगचं सांगितलं, तोपर्यंतचं शिक्षण तुमचं कुठे कुठे झालं आणि त्यावेळेला काही शिक्षणामध्ये पण अडचणी आल्या का? तुम्ही कशी त्यावर मात केली त्यावेळेला?
सर, शिक्षण म्हणजे प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सोरतापवाडी इथं झालं. लहानपणी होतो, सगळ्याच गोष्टी आईवडिलांनी कुठली गोष्ट कमी पडून दिली नाही, त्यांनी त्यांच्या परीने सगळ्या गोष्टी उपलब्ध करून दिल्या. आम्हाला काही कमी पण जाणवलं नाही कधी. ते शेजारची वगैरे सगळीच मदत करायची. त्यामुळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माझं प्राथमिक शिक्षण झालं. माध्यमिक शिक्षण आपलं पुरोगामी माध्यमिक विद्यालयात झालं. तिथं असतानाच माझा एक मोठा भाऊ आहे, शिरीष अंकुश गुंजाळ, त्याच्याकडे पाहून इंजिनिअरिंग करण्याचा वेध लागलं. म्हणजे खरं तर तो स्वतः इंजिनियर आहे, एक मोठा म्हणजे उद्योगपती पण आहे, चांगला बिझनेस आहे त्याचा. त्याला बघूनच अभ्यास करायची सवय झाली मला.
अच्छा.
त्या
कारण ग्रामीण भागात म्हणजे आपल्याला असं पण दिसतं की स्पर्धा परीक्षा करायच्या सुरुवातीपासूनच ठरतं, म्हणजे 8वी 9वीतच असताना वाटतं की नाही आपण, पण तुम्ही इंजिनिअरिंगचा मार्ग निवडला आणि मग इकडे आला. मला असं विचारायचं की पोलीस उपनिरीक्षक हेच पद मनात होतं का अजूनही काही पदं होती, काही वेगळे ऑप्शन्स होते?
नाही सर, पोलीस उपनिरीक्षक हेच पद सुरुवातीला ह्याच पदाकडून पाहून, म्हणजे अभ्यास करण्याचं तरी ह्याच पदाकडे पाहून सुरुवात केली ती. म्हणजे पोलीस उपनिरीक्षक म्हणून माझा एक मित्र पोलीस उपनिरीक्षक झाला होता तो 2019च्या बॅचला. त्याचा 20मध्ये रिझल्ट लागला 2020ला. त्यावेळेस मी जॉब करत होतो. त्याच्याकडे बघून मला वाटलं, त्याच्याकडे पाहिलं मी आणि त्याच्याकडे नंतर कंटिन्यू बोलणं होत होतं. तो पोस्ट जॉब करत होता, मग त्यातूनच म्हटलं की आपण पण केलं पाहिजे MPSC वगैरेचा अभ्यास. मग त्यातूनच हे सुरुवात झाली.
तर तुमच्या यशामागचं रहस्य म्हणता येईल असं हे की तुम्ही स्वतःहून सगळा अभ्यास केला आणि कुठले क्लासेस लावले नाहीत. तर म्हणजे तुमचा काही समविचारी मुलांचा काही ग्रुप फॉर्म केला होता का? अभ्यास कशा प्रकारे केला?
सर, सुरुवातीला काही दिवस उर्वरित अभ्यास करत होतो. तिथं असतानाच विद्यार्थ्यांचा आमचा ग्रुप तयार झाला होता. त्यातले बरेचसे विद्यार्थी आज चांगल्या चांगल्या पोस्टला लागले आहेत. कोणी क्लास 1 अधिकारी आहेत, कोणी क्लास 2 अधिकारी आहेत, गॅझेटेड पोस्टला आहेत. काही आत्ता माझ्याबरोबर पोलीस उपनिरीक्षक पण झालेले आहे. आणि ते आम्ही एकत्र डिस्कशन म्हणा किंवा त्यांनी ऑलरेडी काही जणांनी क्लास केले तर त्याचा बी फायदा होत होता. म्हणजे डिस्कशन, नोट्सचं शेअरिंग वगैरे त्यातून फायदा झाला.
अच्छा. ही खूप वेगळी आणि चांगली गोष्ट झाली की तुम्ही समविचारी मुलं मुली एकत्र आलात आणि हा अभ्यास तुम्ही चालू केला, कारण याच्यामध्ये स्वप्न एकत्र पाहणं हेच खूप महत्त्वाचं आहे आणि कुठलंही माध्यम इतर क्लासेससारखं न वापरता तुम्ही कष्टाने म्हणजे तुम्ही एकमेकांना सांभाळून घेता अभ्यास चालू ठेवला. पण मध्ये एक करोनाचा काळ पण आला, त्यावेळेला परीक्षा सुद्धा झाल्या नाहीत, तर त्याच्या आधीच तुम्ही म्हणजे अभ्यासाची तयारी सुरू केली होती ना?
सर, कोरोना चालू व्हायच्या अगोदर समथिंग एक 2-3 महिने अभ्यासाला सुरुवात केली ती. कोविड चालू झाला, त्याचा एक पद्धतीने मी म्हणे मला फायदा पण झाला, कारण तो पूर्णपणे लॉकडाऊन असल्यामुळे मला एकांत भेटला अभ्यासासाठी. माझा जो बेसिक अभ्यास होता तो त्या फेजमध्ये पूर्ण झाला. त्याच्यानंतर मित्रांची साथ भेटली आणि मग ते एकत्रित अभ्यास करण्यातूनच हे फळ भेटते.
बरोबर. हे पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळालं?
नाही सर, मागच्या वर्षी मी PSI आणि STIच्या पण मेन्सला होतो. त्यावेळेस मी STI या पदासाठी फोकस केला होता. ते माझी 2 ते 3 मार्कांनी राहिली पोस्ट आणि PSI 1 मार्कांनी राहिली होती.
तर तुमच्या या सगळ्या ज्या अभ्यास मंडळाने किंवा ग्रुपनी आता बरोबर ही सगळी वाटचाल केली आहे, तर कसं सेलिब्रेशन केलं या सगळ्या आनंदाचं?
खरं तर सेलिब्रेशन म्हणजे मला काल शब्दच नव्हते, कोणी काही विचारलं तर मला कळतच नव्हते. कालचं अतिशय आनंदात दिवस गेला, म्हणजे पूर्वी असा दिवसच झाला नव्हता माझ्यासाठी, फॅमिलीसाठी पण, संपूर्ण गावातल्या लोकांसाठी सुद्धा पण. मला अपेक्षित पण नव्हतं. काल संध्याकाळी 5-5:30 वाजता रिझल्ट लागला. त्याच्यानंतर मी माझ्या फॅमिलीला वगैरे मित्रांना वगैरे कळवलं ते. तिथलं कॉलेजमध्ये मी जिथं अभ्यास करतो SM Joshi library, तिथं सेलिब्रेशन झालं मोठ्या प्रमाणात. म्हणजे आम्ही तिथून 10 विद्यार्थी सिलेक्ट झालो, 5 मुली 5 मुलं. आणि त्याच्यानंतर सोरतापवाडी मी जिथं राहतो सोरतापवाडी गावातले आमचे रॉयल ग्रुप आहे किंवा सोरतापवाडीतले ग्रामस्थ म्हणा, सनी चौधरी, त्यांनी DJ वगैरे ठेवून मिरवणूक वगैरे काढली. त्यांनी तिथं सत्कार वगैरे केला. ते एक खूप म्हणजे प्रेरणादायी होतं माझ्यासाठी आणि मला ते खूप भावलं मनाला.
वेगळं सगळं.
मी त्यावेळेस खूप आनंदित होतो त्या गोष्टीमुळे पण.
तर आपल्याला हे पण पाहायला मिळतं की एक स्वप्न पाहून कोणी थांबत नाही. म्हणजे हे पहिलं पद मिळालं तरी सुद्धा पुढची तयारी चालू राहते आणि याच्यापेक्षाही मोठं पद मिळवावं असं जनरली म्हणजे परीक्षार्थींना वाटतं किंवा या सेवेत निवड झालेल्यांना वाटतं. तर तुमचं यामागे काय मत आहे, काय विचार आहे?
सर, एखाद्या ह्याच्यावर थांबलं नाही पाहिजे. म्हणजे आपली सगळीच मोठी माणसं पण सांगतात की एखादी गोष्ट भेटली म्हणजे तुम्ही तिथं थांबलं नाही पाहिजे, शिखरावरती आणखी वरती चालत गेलं पाहिजे. ते माझा पण तोच प्रयत्न असणार आहे, आणखी अभ्यास करत राहणं, आणखी शिकत जाणं किंवा ह्याच ह्याच्यात माझं मी 100% कसं दिले याचा प्रयत्न करायचा हे करेल.
<laughs> आता तुमचं ट्रेनिंग पण चालू होईल, तर त्याची किती तुम्हाला आता हुरहुर लागली किंवा ओढ लागली आणि ट्रेनिंगचा काळ तुम्हाला कसा घालवायचा, काय काय शिकायचं, काय अजून तुम्हाला त्याच्यामध्ये डेव्हलप करायचे स्किल्स?
सर, मी त्याच्याबद्दल खूप म्हणजे उत्सुक आहे. लवकरच चालू होईल ते. आता थोडे प्रोसेस बाकी आहे, ते प्रोसेस झाल्यानंतर लवकर ट्रेनिंग चालू होईल, त्यासाठी खूप उत्सुक आहे. तिथे गेल्यानंतर वेपन्स म्हणा किंवा वेगवेगळ्या विषयाचा अभ्यास आहे तो हाताळायला भेटेल, कायद्याबद्दल नॉलेज भेटेल, ते सगळ्याच गोष्टी तिथे शिकायला भेटतील. त्याबद्दल खूप उत्सुकता आहे मला.
नक्कीच. आणि अशीच उत्सुकता मला वाटतं आपल्या आई-वडिलांना पण असेल की आता मुलांनी यश मिळवलंय. त्यांची काय प्रतिक्रिया होती पहिली हे यश मिळाल्यानंतर?
खरं तर आई 2 दिवस झालं, म्हणजे मागच्या आठवड्याभर ती आजारी होती, तिला डेंग्यू झाला होता, त्यामुळे ती ॲडमिट होती हॉस्पिटलमध्ये.
हं. हं.
तिला कालच सोडलं, ती गावाकडे होती, ती ॲडमिट होती, तिला कालच हॉस्पिटलमधून सोडलं. तिला हॉस्पिटलमधून सोडलं आणि घरी घेऊनच गेलता भाऊ. तेवढ्यात रिझल्ट लागला. मी ते फोन केला भावाला, त्यालाही सांगितलं की रिझल्ट लागला आणि मी पास झाला. तो भावनिक झाला, तो रडायला लागला, सगळेच रडले घरचे, मी पण भावनिक व्हायला लागले.
हं. हं.
स्वतः हे सगळं यश मिळवताना आता आपल्या मागून येणारे जे आहेत युवक की जे या स्पर्धा परीक्षांची तयारी करतात त्यांना सांगण्यासारखं निश्चितच तुमच्याकडे काही असेल तर काय सांगाल त्यांना?
सर, हे क्षेत्र आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही. खूप डीपमध्ये अभ्यास करावा लागतोय आणि काठिण्य पातळी दिवसेंदिवस वाढत आहे. नवीन येणाऱ्या विद्यार्थ्यांनी स्वतःची पातळी ओळखून म्हणजे जोखीम किती घ्यायची, काय घ्यायची, 2-3 वर्ष सर निघून जातात, कळत सुद्धा नाही. एक ॲट 2-3 वर्ष चालती. प्री मेन्स इंटरव्ह्यू वगैरे ही प्रोसेस मोठी असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःचं ॲनालिसिस करून आपण त्यापर्यंत पोहोचू शकतो का, जे 0.1% समथिंग रिझल्ट असतात. जर आपल्या जे हे असेल तर आपण ते करायला काही प्रॉब्लेम नाही, पण आयुष्यातले 2-4 वर्ष गेल्यानंतर पुढे जर हातात काही राहिलं नाही तर खूप बिकट परिस्थिती होती. म्हणजे खूप सारे एक्झाम्पल आहेत सर, ते प्रॉब्लेम निर्माण होतात पुढं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी माझं असं वैयक्तिक असं मत आहे की त्यांनी ह्याबद्दल विचार करणं गरजेचं आहे की आपण कुठपर्यंत पोहोचू शकतो, आपल्याला हे झेपल का वगैरे, ते पाहून त्यांनी अभ्यास करायला पाहिजे. म्हणजे MPSC अवघड आहे असं माझं म्हणणं नाही मुळात, पण त्यांनी स्वतःच ॲनालिसिस करणं गरजेचं असं मला वाटतं.
निश्चित.
आणि सोपं तर नक्कीच आहे, केल्याने सगळंच होत असतं.
पण आता तुम्हाला कणखरपणे या सगळ्या गोष्टींचा, यशाचा सामनाही तुम्हाला आता कणखरपणे करायचा आहे आणि आता पोलीस उपनिरीक्षक या पदावरती आपली निवड झाली आहे. पुढं खूप मोठं कर्तृत्व तुम्हाला निश्चितच दाखवायचं आहे आणि तर तुम्ही निश्चितच आपलं तेही स्वप्न पूर्ण कराल, त्यात शंका नाही. पुणे प्राईम न्यूजशी आपण बोललात याबद्दल खूप खूप आभार आणि तुमच्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you sir.